चला रात्रभर बसा चर्चेला.
ह्याच्यात सावरकरांचंही विधान आहे, मला वाद वाढवायचा नाहीये.
डेट तय करेंगे, शिवाजी पार्क के मैदान में स्टेज लगाएंगे और चर्चा होने दो.
दादा बिलं घ्या.
या ठिकाणी भारतरत्न अध्यक्ष महोदय कोणी दिलं बाबासाहेब आंबेडकरांना? काँग्रेसने विरोध केला अध्यक्ष महोदय.
याला काय इतिहास माहित आहे?
आणि म्हणून आम्ही संविधान मान्य करणार नाही अशी भूमिका हिंदुत्ववादी संघटनेची होती. त्यांचा तिरंग्यालाही विरोध होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष महोदय जेव्हा दोन वेळा इलेक्शन लढले अध्यक्ष महोदय, एकदा भंडाऱ्यातून लढले, एकदा मुंबईहून लढले अध्यक्ष महोदय, याच काँग्रेसच्या लोकांनी त्यांना पाडलं अध्यक्ष.
संपवा संपवा संपवा.
या ठिकाणी भारतरत्न अध्यक्ष महोदय कोणी दिलं बाबासाहेब आंबेडकरांना? काँग्रेसने विरोध केला अध्यक्ष महोदय, आणि भारतरत्न सुद्धा अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं देण्याचं काम या सरकारने केलं अध्यक्ष महोदय.
राणासाहेब संपवा आता.
मला अध्यक्ष महोदय, मला
हो बिलं घ्यायची नाहीत. दादा येणार नाहीत, दादा येणार नाही.
नाही नाही अध्यक्ष महोदय, माझं हे म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष महोदय हे आमचे दैवत.
चला अर्थसंकल्पावरील राणासाहेब अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा प्राधान्याने भाग घेण्यात येणारे सदस्य आज जे सभागृहात उपस्थित आहेत ते रोहित पवार. एक एक मिनिट वाचून दाखवतो मी, परत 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 आपल्याला आव्हाड साहेब आपल्याला संधी देतो. 2 मिनिटं नाव वाचून देऊ द्या. आव्हाड साहेब आपल्याला संधी देतो, 2 मिनिटं, 2 मिनिटात नाव वाचून देतो, परत आपल्याला संधी देतो. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा प्राधान्याने भाग घेण्यात येणारे सदस्य सन्माननीय सदस्य रोहितजी पवार, सुनीलजी प्रभू, जितेंद्रजी आव्हाड, अबूजी आजमी, पृथ्वीराजजी चव्हाण, कैलासजी पाटील, प्रतापजी अडसड, वैभवजी नाईक, शेखरजी नाईक, विश्वजितजी कदम, किरण लहामटे, अशोकजी पवार, बाळासाहेबजी आजबे, विक्रमसिंह सावंत, योगेशजी कदम, समाधान आवताडे हे उद्या संधी यांना देण्यात येईल. आणि सिद्धार्थ सभागृहामध्ये जे आता उपस्थित आहेत शेखर, हा ठीक आहे, शेखर निकम, गीताताई जैन आणि मंजुळाताई गावित सगळे आले. सिद्धार्थ
महोदय, आमच्या एक छोटासा ओ जितेंद्र भाऊ, ओ जितेंद्र भाऊ.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, एकच मिनिट, एक मिनिट, महत्वाचा आहे.
विधानसभा अध्यक्षांशी मी आता बोलून आलो.
सिद्धार्थ शिरोळे,
माननीय तालिका अध्यक्ष महोदय, विधानसभा अध्यक्षांशी बोलून आलो. आता जे सभागृहात आहेत आणि ज्यांना बोलायचं आहे, म्हणजे इन्क्लुडिंग राणाजी, त्यांना ऑनलाईन ठेवून नावं लिहून त्यांना उद्या प्रायोरिटी द्यायची.
ठीक आहे,
2 मिलाला विरोधी पक्ष नेते पण तिथे बसलेत, त्यांनी मान्यता दिली. एक एक मिनिटाची आहेत, मी सांगितल्यानंतर लक्षात येईल माझं आणि यांचं.
ठीक
आणि तिथे आजचं कामकाज संपवायचं.
ठीक आहे. सिद्धार्थ शिरोळे. हा
अध्यक्ष महोदय, एक मिनिट आवड साहेब, एक आवड साहेब एकच मिनिट.
आव्हाड साहेब,
मी अध्यक्ष महोदय एक मिनिटात संपवतो, एकच मिनिट, एकच मिनिट अध्यक्ष महोदय.
सागर साहेब बसून हे करू नका.
अध्यक्ष महोदय, नाही
त्यांचा हरकतीचा मुद्दाही ऑनलेख ठेवा आणि यांचं भाषणही ऑनलेख ठेवा आणि बिल सुरू करा.
आव्हाड साहेब तुमचाही ऑनलाईन मुद्दा हरकतीचा ठेवूया. आणि तर उद्या आहेच ना, वेळ कमी आहे, अजून 2 बिलं घ्यायच्यात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतरत्नाला विरोध केला नाही. जे रेकॉर्डवर नाही, जे कुठेही नाही, ते ते बोलून गेलेले आहेत, ते रेकॉर्डवरनं काढा. आणि काँग्रेस काँग्रेस
ठीक आहे, याची नोंद घेऊ. आव्हाड साहेब याची तपासून नोंद घेण्यात येईल. सिद्धार्थ बोला.
अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, आमच्या
सिद्धार्थ तुम्ही बोला. राणा साहेब, आव्हाड साहेब, आपला ऑनलेख आहे, उद्या आपल्याला संधी देण्यात येईल.
हो हो अध्यक्ष महोदय, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या गेल्या काही दिवसापासून पावसामुळे पर्यटनामध्ये खूप वाढ झाली आहे.
सिद्धार्थ घ्या. सिद्धार्थ तपासून घेऊ, तपासून घेऊ आपण.
पण या पर्यटनामध्ये जी वाढ झाली आहे त्याच्यामुळे जीव घेणाऱ्या ज्या दुर्घटना आहेत त्या सुद्धा अध्यक्ष महोदय वाढल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या इथे कळसुबाई शिखर जे आहे तिथे प्रचंड ट्रॅफिक जॅम झाल्यामुळे एका व्यक्तीचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला आणि त्याला वेळेवरती उपचार ना देता आल्यामुळे त्याची मृत्यू झाली. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, तोरणा किल्ल्यामध्ये सुद्धा एका व्यक्तीला ट्रॅफिक जॅममुळे तिथे हार्ट अटॅक आला आणि त्याला पोचता नाही आला आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, ताम्हिणी जो धबधबा आहे त्याच्यामध्ये 3 जण ही वाहून गेली काल आणि भुशी डॅम मध्ये सुद्धा 5 पर्यटक हे वाहून गेले.
सांग, तपासून काढू आपण.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की अजून मुळशी, लोणावळा, ताम्हिणी हे धबधबे सुरू व्हायचेत आणि त्याच्यामुळे तिकडची गर्दी अजून वाढणार आहे. त्यामुळे या सगळ्याला पाहता आपण एक तातडीने कलेक्टर साहेबांना बैठक घेण्याचा आदेश द्यावा आणि एक SOP निर्माण करण्यात यावी, ज्याच्यामुळे प्रत्येक गड किल्ल्याचे किंवा धबधब्याची जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे ही ओळखूनच आपण कुठल्याही पर्यटकाला एंट्री दिली पाहिजे आणि याच्याबद्दलची आपण एक तातडीने एक बैठक कलेक्टरांना लावून आपल्या नागरिक हितासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी एक तातडीने बैठक लावली पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे.
त्यांचं उद्या पॉईंट आहे इन्फॉर्मेशन पूर्ण तर उद्या. वडेट्टीवार साहेब एक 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 मिनिट पूर्ण उद्या झालं, ते संपलंय. येऊ तो देतो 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 संधी देतो. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते
अध्यक्ष महोदय, बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जो काही इथे वक्तव्य केलं गेलं त्यामध्ये काँग्रेसनी बाबासाहेबांना भारतरत्न, हे काय पद्धत आहे?
विरोधी पक्षनेते आपण बोला. सागर साहेब
थांबवा ना. आणि हे जे आता सांगतायत, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, बाबासाहेबांना भारतरत्न देण्यासंदर्भातला कधी काँग्रेसनी विरोध केला नाही.
बोला, बोला साहेब.
एक अध्यक्ष महोदय, संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेचे अध्यक्ष कोणी केलं? यांनी केलं, आम्ही महात्मा गांधींनी केलं. महात्मा गांधींचा विरोध वैचारिक असेल, पण बाबासाहेबांच्या विद्वत्तेवर पूर्ण विश्वास होता. आणि एक असा संविधान बाबासाहेबांनी देऊ शकतात. आणि त्यामुळे मी काय सांगताय, तिथे पाडलं, ते पाडल्याचा निवडणुकीमध्ये त्यावेळेस दोनच पार्टी होती, तुमचा तर लवलेश नव्हता, तुमचा पत्ताही नव्हता, तुम्ही कुठे होतात त्यावेळेस, की कोणाला पाडल्याचे त्यावेळेस. त्या वैचारिक मतभेद होते, ब्रिटिशाबरोबर होते आणि संविधानाला.
वडेट्टीवार साहेब, आपण सांगितलेला मुद्दा, आपण सांगितलेला मुद्दा तपासून त्याची नोंद घेण्यात येईल.
म्हणून माझी विनंती एवढीच आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणून निर्देश द्या की काँग्रेसनी असा विरोध केला, हे काढून टाका, विषय संपतो. तुम्ही ते काढून टाकायला सांगा की जर म्हटलं असेल तर
तपासून नोंद घेण्यात येईल.
नोंद होत नाही, नोंद होत नाही, नोंद काय होणार?
तपासून आव्हाड साहेब,
असं जर असेल तर असं कसं होईल?
आव्हाड साहेब,
हे नोंद कशी होईल?
ऑनलेख ठेवूया आपण, तपासून याची नोंद घेऊन उद्या याच्यावरती आपण चर्चा करू.
हे तुम्ही सभागृहामध्ये थांबून घ्या, तपासून घ्या आणि मग निर्णय घ्या.
उद्या चर्चा करू. आता दोन बिलं घ्यायचे आहेत. ऑनलेख राहा, आपण ऑनलेख राहा, आपल्याला सगळ्यांना संधी देण्यात येईल.
नाही नाही, हे सांगा ना तुम्ही, तुम्हाला असं होत नाही. नाही नाही, तुम्ही हे तपासून घ्या, तोपर्यंत सभागृह थांबवा.
बिलं घ्या. हो हा
याला काय इतिहास माहित आहे?
ठीक आहे, तपासून त्याची नोंद घेण्यात येईल.
कुठला इतिहास माहित आहे? तो
मंत्री महोदय चंद्रकांत दादा ना, हा
माननीय अध्यक्ष महोदय, जितेंद्रजी, माननीय अध्यक्ष महोदय, जरा एक मिनिट, अरे थांबा थांबा रे बाबा. अध्यक्ष महोदय, तुम्ही यांनी जे वाक्य म्हटलं की
हा
यांनी जे वाक्य म्हटलं,
दादा आपण सांगा. दादा, दादा आपण बोला.
अध्यक्ष महोदय यांनी जे वाक्य म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतरत्नाला काँग्रेसने विरोध केला, ह्या विषयामध्ये विरोध केला की नाही केला हे तपासून उद्या तुम्ही ते बाजूला काढून ठेवा तुम्ही.
ऑनलाईन आहेत आपण तपासून त्याच्यावर उद्या ऑनलाईन आहेत सगळे, उद्या याच्यावरती चर्चा करू. दादा आपण बिल घ्या. दादा
काँग्रेसनी, मी पुन्हा एकदा आपण शांतपणे सगळा विषय हाताळा, तुम्ही कुठल्याही याला हे करू नका. काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यास विरोध केला हे स्पष्टपणे ते म्हटलंय. असा कुठलाही जर नाही म्हणत असेल त्यांनी मागे घ्यावे शब्द, विषय संपला, शब्द मागे घेऊन टाका, विषय संपवून टाका. जर म्हटलं असेल तर ते काढून टाका, विषय संपतो आणि पुढचा कामकाज सुरू ठेवा.
विरोधी पक्षनेते आपण इकडे बघून सांगा. ठीक आहे, याच्यावर तपासून योग्य तो आपण निर्णय घेऊ. तपासून त्याच्यावर आणि हा चर्चेचा विषय ऑनलाईन आहे, उद्या आपण याच्यावरती चर्चा करू. चर्चा उद्या आहेच ना याच्यावरती. आपण चुकीचा शब्द असेल तर तपासून त्याच्यावर योग्य कारवाई केली जाईल. दादा बिल घ्या. दादा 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 हा राणा साहेब
चुकीचं अध्यक्ष महोदय, चुकीचं अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये जाऊ नये. मी अध्यक्ष महोदय जे विजूभाऊ जे बोलले, आव्हाड साहेब जे बोलले, असं तुमचं वाक्य चुकीचं जाऊ नये म्हणून सांगून आलो. मी हे बोललो की या ठिकाणी भारतरत्न जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं तेव्हा काँग्रेसने नाही दिलं, हे माझं म्हणणं आहे. मी विरोध केला बोललो नाही, काँग्रेस नव्हती तेव्हा. आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, काँग्रेसने नाही दिलं. आणि अध्यक्ष महोदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
तपासून, राणा साहेब ठीक आहे, लक्षात आला मुद्दा, तपासून त्याच्यावर कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय.
सागर साहेब तपासून योग्य ती कारवाई केली जाईल. चंद्रकांत दादा, दादा आपण बोला. दादा आपण बोला.
मला असं वाटतं की राणाजीने
झाला विषय संपला की साहेब? विषय
आता मान्य केलं की मला असं म्हणायचं नव्हतं, त्यामुळे कामकाजामध्ये ते वाक्य तसं करून घ्या आणि विषय संपवा.
त्यांनी नाही त्यांनी सांगितलं ना, सांगितलं ना त्यांनी.
आपण राणा साहेब ऑनलेग आहेत, उद्या आपल्याला संधी दिली जाईल. प्रभूसाहेब हा हा
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझी कामकाजाच्या प्रोसिजरवरती हरकत अशी आहे की जर सन्माननीय सदस्य राणा यांनी हे जर वाक्य बोलले असतील की भारतरत्न देण्यासाठी काँग्रेसचा विरोध होता, एका जे काय असेल ते आपण केवळ एवढं वरून ऑर्डर द्या की जर असं बोलले असतील तर मी पटलावरून काढून टाकतो, प्रश्न मिटला, पुढचं कामकाज सुरू होईल ना.
हा प्रभूसाहेब बोला, आपण बोला बोला.
पण आपण तपासून काढणार, अरे बोलले असतील तर काढून टाका,
प्रभूसाहेब बोलले असतील, त्यांनी जर माघार घेतली असेल तर तपासून आपण काढून घेऊ, त्याला काय.
माघार घेतली तर प्रश्नच नाही, काढून टाकलं.
ठीक आहे, ठीक आहे. कदम साहेब, बाळासाहेब आपण हा बाळासाहेब,
नाही, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रवी राणा साहेब हा अर्थसंकल्पावर भाषण आणि त्यांचं मनोगत व्यक्त करत आहेत सभागृहामध्ये, त्यांच्या भावना मांडत आहेत. परंतु हे मांडत असताना जे बोलण्याच्या आवाक्यात
सभागृहाची वेळ 7:30 पर्यंत वाढवण्यात येत आहे.
जे ते वाक्य बोलतायत की काँग्रेस पक्षाने परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकसभेत पराभव केला, ही त्या काळातल्या त्या परिस्थितीतली लोकशाहीच्या चळवळीतली जी लोकसभेची निवडणूक झाली, शेवटी लोकसभेत कोण निवडून येतं कोण पडतं हे तिथली जनता ठरवत असते. म्हणून हे शब्दावर माझा आक्षेप आहे, त्यांनी ते असं काढावं आणि असं म्हणू नये आणि त्यांनी माघार घ्यावी, त्यांनी असं म्हणू नये.
बाळासाहेब हा विषय आता झालेला आहे, हा विषय संपलेला आहे. ओ विधेयक, विधेयक घ्या, विधेयक. सागर साहेब हा हा हा
मी कधी हा दावा करत नाही की मला एकट्यालाच इतिहास माहिती आहे अध्यक्ष महोदय, पण सत्य परिस्थिती ही होती, जर माझं चुकीचं असेल तर आपण रेकॉर्डवरनं काढा. सत्य परिस्थिती होती की बाबासाहेबांनी जेव्हा भंडारावरनं नॉमिनेशन भरलं आणि मुंबईमध्ये जेव्हा नॉमिनेशन भरलं तेव्हा प्रयत्न हे चालले होते की बाबासाहेब संविधान सभेचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद, आणि बाबासाहेबांच्या पूर्ण मेहनतीने, त्यांच्या पूर्ण बुद्धिमत्ताने आणि त्यांनी विश्वाच्या सर्व घटनेची वाचन करून भारताचा संस्कृतीला जमेल तसा घटना बनवण्यासाठीचा प्रयत्न केला, त्यांचं प्रिएम्बल लिहिला अध्यक्ष महाराज. त्यामुळे त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करायचा नाही असा प्रयत्नाला काँग्रेसने विरोध केला आणि बाबासाहेबांच्या समोर कॅन्डिडेट उभे केले स्वतःचे आणि बाबासाहेबांना त्या तिकडे हारचं तोंड बघावं लागला. याचा कारण काँग्रेस आहे. याच्यातलं जर काही चुकीचं असेल तर आपण रेकॉर्डवरनं काढा.
ठीक आहे. उद्या याच्यावरती अनेक विषय आहे, त्याच्यामुळे आता आव्हाड साहेब सगळ्यांना संधी दिली. आता दादा विधेयक, दादा विधेयक, विधेयक घेऊ.
विरोधी पक्षनेते
मला एवढंच म्हणायचं आहे, जे आता ते बोललेत ना की संविधान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही घटना जी तयार केली त्या घटनेला मान्यता कोणी दिली? ती काँग्रेसनेच दिली. घटना सभेचे घटना तयार करायसाठी त्यांना घटना समितीचे अध्यक्ष कोणी केलं तर महात्मा गांधींनी त्यांची निवड केली. त्यांना कायद्याचे मंत्री ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विषय आला की कायद्याचा मंत्री कोणाला करावं, त्यावेळेस विचारायला गेल्यानंतर सगळा इतिहास नजरेपुढे कुठेच लपलेला नाही. त्यावेळेस पहिल्यांदा सांगितलं महात्मा गांधींनी की सगळ्यात विद्वान व्यक्ती आपल्या देशात असेल त्याच व्यक्तीला बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांना त्यांचे त्या मंत्री कायद्याचा मंत्री करा. मंत्रिमंडळात सुद्धा नेहरूजींच्या त्यांना समावेश करून घेण्यात आला. हे काय कुठे घेऊन चालला हा विषय? त्यावेळेस हे घटना समितीचे अध्यक्ष झाल्यावर सर्वप्रथम विरोध कोणी केला असेल तर तो त्यावेळेच्या जनसंघाने विरोध केला. हे बघा, त्यावेळेच्या मनुवादी विचारसरणीने जनसंघ नव्हता, परंतु त्यावेळेसच्या हिंदू महासभेने विरोध केला होता.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
होय, हिंदू महासभेने विरोध केला होता.
सागर साहेब, सागर साहेब, सागर साहेब, हा
हे बघा, विषय वाढतोय, पण तुम्ही ज्या वेळेस म्हणाल आणि
सन्मान्य विरोधी पक्षनेते हे सभागृहाची जाणून बुजून खोटा नरेटिव्ह सेट करण्यासाठी सभागृहाला चुकीची माहिती देत आहेत. जनसंघाचा जन्म 1952 साली झाला, घटनाची स्वीकृती 1950 साली झाली, घटनाचा लोकार्पण 1949 साली झाला. अध्यक्ष महोदय, जनसंघाचा जन्मही झाला नव्हता, पण बाबासाहेबांना दोन लोकसभेच्या निवडणुकीत हरवण्याचं काम या काँग्रेसने केलं, हे सनातन सत्य आहे, याला तुम्ही नाकारू शकत नाही. आज परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने लोकांना भ्रमित करण्याचा आणि खोटा नरेटिव्ह जनरेट करण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून होत आहे. अध्यक्ष महोदय, मी त्याचा विरोध करतोय.
आव्हाड साहेब,
26 नोव्हेंबर, अध्यक्ष महोदय, 26 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबर 1949 ला संविधान पेश करण्यात आलं.
तुम्हाला दिली की संधी? संधी दिली आहे तुम्हाला. आव्हाड साहेब बोल, आव्हाड साहेब बोलून विषय संपू. हा
26 जानेवारी 1950 ला ते राष्ट्राने स्वीकारलं. त्याच्यात प्रियांबल आलं, we the people of India solemnly affirm, आणि आपण स्वीकारलं. तेव्हा ह्या संविधान आम्ही मानत नाही, त्याच्यात मनुस्मृतीचा स्पर्श नाही, म्हणून आम्हाला ते मान्य नाही, अशी RSSची भूमिका होती. अध्यक्ष महोदय, तिरंग्याला आमचा विरोध आहे, कारण का तो तीन रंगाचा आहे, मनुस्मृतीचा स्पर्श नाही, आम्हाला संविधान मान्य नाही, ही यांची भूमिका होती.
दादा, चंद्रकांत दादा, दादा बोलणार आहेत.
बोलू द्या.
हा
जितेंद्रजी, तुम्हाला खोटं बोलण्याची PhD द्यायला लागेल हा. आणि मानलं मानलं, हा मानलं नाही. अरे काय आव्हान आहे? चला रात्रभर बसा चर्चेला, चला रात्रभर बसा चर्चेला, चला आता बसा चर्चेला. हा किती किती वेळा घटने दुरुस्त केली तुम्ही? 106 वेळा घटने दुरुस्त केली. 6 काही थापा मारतात यार, काही थापा मारता आणि बसवता. चला का बसा, आता मला बोलू द्या. हे बस, हे बसा खाली, बसा खाली, हे राणाजी बसा खाली. आता आता असंच आहे ना, आता सिरियसली, आता सिरियस बोलायला चालेल. रात्रभर चर्चा करायची, रात्रभर.
नाही
पंडित जवाहरलाल नेहरूंपासून ते मोदीजींपर्यंत 106 वेळा घटना दुरुस्ती झाली. अरे ऐका ना, आता ऐका ना, आता कशाला, आता पूर्ण ऐका.
लोढा साहेब, आपलंही बिल आहे.
हो अध्यक्ष महोदय, 106 वेळा घटना दुरुस्ती झाली. त्या 106 घटना दुरुस्तीमध्ये ज्या 2 वेळेला ह्या देशाचं पंतप्रधान होण्याची संधी ही भारतीय जनता पार्टीला मिळाली, स्वर्गीय अटलजी आणि नरेंद्रभाई मोदी, त्यांनी 106 पैकी 10 वेळाच घटनामध्ये दुरुस्ती केली. मग विश्वजीतची 96 वेळाला कोणी केली?
बिल आहे ना
तुम्ही केली.
दादांचं आहे,
मोदीजींनी केलेल्या घटना दुरुस्त्या काय?
लोढा साहेब
तर महिलांना विधानसभा आणि लोकसभेमध्ये 33% आरक्षण दिलं पाहिजे. ही दुरुस्ती योग्य आहे की बाळासाहेब चुकीची आहे?
ते फक्त
मागे घेऊया का दुरुस्ती? दुसरी दुरुस्ती, 10% आर्थिक आरक्षण गरिबांना मिळालं पाहिजे. विजयजी दुरुस्ती मागे घेऊया का राहू दे, कंटिन्यू करूया? अटलजींनी केली 6 ते 14 ह्या वयोगटाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. सुनीलजी काय ठेवूया की नको ठेवूया? तुम्ही काय घटना दुरुस्ती केली? तुम्ही 75 ते 77 ह्या देशामधले लोकांचे सगळे अधिकार काढून घेतले आणि आणीबाणी आणली. 20 लाख लोकांना जेलमध्ये टाकलं 19 मध्ये, 20 लाख. हा इतिहास बदलता येणार नाही. शोधा शोधा शोधा, माझं पाठ आहे, तुम्ही शोधा. तुम्ही प्रामुख्याने स्वर्गीय इंदिरा गांधींच्या काळामध्ये केंद्र शासन लोकांनी नियुक्त केलेली राज्य शासनं बरखास्त करू शकतं अशा प्रकारची दुरुस्ती आणली. तुम्ही टोटल त्या दुरुस्तीनंतर 90 वेळेला लोकांनी नियुक्त केलेली राज्य शासनं बरखास्त केली. इंदिरा गांधीजी 80ला झाल्या पंतप्रधान, सगळी देशातली राज्य सरकार तुम्हाला टोटल 90 वेळा सुनील बाबूजी, माझ्याकडे असं इयर वाईज आहे. मोदीजीने किती वेळा या कलमाचा उपयोग केला? एकदा 370 कलम रद्द करताना जम्मू काश्मीरमध्ये काही प्रॉब्लेम होईल म्हणून त्यांनी राष्ट्रपती राजवट आणली. आणि मग आता आणली असेल तर प्रामुख्याने 2019ला ज्यावेळेला महाराष्ट्रात सरकार फॉर्म होत नव्हतं त्यावेळेला एक महिन्यासाठी राष्ट्रपती राजवट आणली. तुम्ही आता फोडण्याचा विषय चाललाय, घटनेचा विषय चाललाय, घटनेचा विषय चाललाय.
फोडण्याचंही सांगतो ना, थांबा थांबा थांबा, फोडण्याचंही कौशल्य तुम्हीच शिकवलं लोकांना पहिल्यांदा. तर आता या सभागृहाचे सदस्य नसताना नाव घेतलं तर पुन्हा माझ्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घ्याल, पण सुरुवात तर 78 साली झाली ना. या देशामध्ये पक्ष फोडण्याचं काम तर पहिलं कोणी केलं? 78ला झालं. आणि आश्चर्य आहे तुमचं स्किल इतकं की ते तुम्ही बाहेर येऊ देत नाही. आणि अजितदादा बाहेर पडले, एकनाथजी बाहेर पडले, याच्यावर काय खोके फोके करता. मग त्यावेळेला खोके नसतील बहुतेक, त्यावेळेला पेट्या होत्या. आपण मुंबईकर म्हणून पेटी आणि खोकीतला फरक कळतो ना. मला तर पूर्ण करू द्या ना, मला पूर्ण करू द्या, हा पूर्ण करू द्या. आता ह्यांनी नवीन नॅरेटिव्ह काय सेट केला, 1952 साली जनसंघाची स्थापना झाली. अध्यक्ष महोदय 52 साली जनसंघाची स्थापना झाली. तर ते म्हणतात काय की 1949 सालीच्या घटनेला जनसंघाने विरोध केला. मग लगेच विजयजींनी बदललं, म्हणाले हो जनसंघ नव्हता तर हिंदू महासभा होती, मग बदललं मनुवादी. अरे काय मनुवादी आणि काय चाललंय? कोणी मनुचा स्वीकार केला? कोणी कधी पुरस्कार केला का मनुचा स्वीकार पुरस्कार? हा, कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंटने पुरस्कार केला? नाही, म्हणून म्हटलं की माझी विनंती अशी आहे की राजकारण राजकारणापाशी राहू द्यात. समाजामध्ये जे भेद निर्माण करतो आपण, त्यातून काय स्थिती निर्माण झाली आहे ते बीड जिल्ह्यामध्ये जाऊन बघा. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी आपण समाजाच्या चिंध्या चिंध्या करत निघालेलो आहोत. त्या चिंध्या चिंध्या करत असताना लक्षात येत नाही की या महाराष्ट्राची परंपरा संत महंतांची की त्यांनी मेहनतीने, सामाजिक सुधारकांनी त्यांनी मेहनतीने हा समाज एक ठेवला आणि आपल्या स्वार्थासाठी आपण सगळ्या त्याचा जे काही तेवढे तुकडे करता येईल तेवढे करायचे. म्हणजे राजकारणापलीकडे डिबेट करूया ना.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब.
महोदय, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नाही तोडायचं नाही मध्ये. अध्यक्ष महोदय, on record, on the 11th December 1949, the RSS organized a public meeting at the Ramlila Maidan, where speaker after speaker condemned the bill. अहो साहेब, अहो साहेब, 40 अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर बंदी नव्हती, नंतर ती नेहरूंनी उठवली.
दादा, दादा, सागर साहेब आपल्यालाही संधी, सागर साहेब संधी आपल्यालाही देतो एकदा उद्या. आव्हाड साहेब लवकर लवकर संपवा, लवकर संपवा.
माझं होऊ द्या ना, मला बोलू द्या ना आता.
दादा चंद्रकांत दादा.
अहो आपण पुराव्यावर बोलू.
सांगा, कशाच्या पुरावर बोलतो? बोलता बोलता सॉरी, आदरार्थी बोलतो. सांगा तुम्ही.
अध्यक्ष महोदय,
त्यांचं उद्या Awhad साहेब संपवा, लवकर संपवा,
Our constitution too just is a cumbersome and heterogeneous piecing. म्हणजे जगातले सगळे संविधान एकत्र करून आपण संविधान आणलंय असं कोण म्हणतंय? तर स्पीकर आफ्टर स्पीकर जे रामलीला मैदानावर जमा झाले होते ते बोलतायत. नंतर हे सगळं कुठनं घेतलंय मी? The bunch of thoughts written by M.S. Golwalkar. मी बाहेर बोलत नाही, मी गोळवळकरांचं पुस्तकच आणून देतो. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात सावरकरांचंही विधान आहे, मला वाद वाढवायचा नाहीये, पण आम्हाला हे संविधान मान्य नाही.
संपवा, संपवा, लवकर संपवा,
अध्यक्ष महोदय, आम्हाला हे संविधान मान्य नाही, त्याच्यात मनुस्मृती आहे आणि म्हणून आम्ही संविधान मान्य करणार नाही, अशी भूमिका हिंदुत्ववादी संघटनेची होती. त्यांचा तिरंग्यालाही विरोध होता. ते म्हणायचे त्या तिरंगामध्ये 3 रंग आहेत आणि 3 हा अशुभ आकडा आहे, आम्हाला झेंडा मान्य नाही, आणि आता फिरतायत घर घर तिरंगा करत. अध्यक्ष महोदय, माझं संपू द्या. अध्यक्ष महोदय, माझं संपू द्या.
संपवा, संपवा, लवकर संपवा,
अध्यक्ष महोदय, माझं संपू द्या. अध्यक्ष महोदय, माझं संपू द्या.
लवकर संपवा, लवकर संपवा. आव्हाड साहेब,
अध्यक्ष महोदय,
आव्हाड साहेब संपवा, संपवा,
हा संपवतो. अध्यक्ष महोदय, माझं संपू द्या ना, माझं संपू द्या ना.
लवकर संपवा, लवकर संपवा, संपवा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 1993 पर्यंत RSSच्या मुख्यालयावर तिरंगा कधीच लागला नाही. तो तिरंगा आम्ही लावला, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते घुसलो.
सागर साहेब, सागर साहेब, सागर, सागर साहेब,
अरे तिरंगा लावायला लावायचे लावले.
माझी हरकत आहे अध्यक्ष महाराज.
सागर साहेबांना द्या
अध्यक्ष महोदय,
निवेदन आहे का?
अध्यक्ष महोदय, हे काँग्रेसचे कारनामे. अध्यक्ष महोदय, माझी हरकत आहे. ही काँग्रेस पहिल्या दिवसापासून, अध्यक्ष महोदय, नाही माझी हरकत आहे, माझंही ऐकून घ्या, माझंही ऐकून घ्या अध्यक्ष महाराज, नाही माझं ऐकून घ्या अध्यक्ष महाराज.
काय संपत नाही. ठीक, चला सागर साहेब, दादा बिल,
अध्यक्ष महोदय, ए राणा, राणा रुको, रवी राणा रुको ना यार.
सागर साहेब, सागर साहेब संपलं. दादा घ्या बिल, दादा, दादा बिल घ्या,
माझी हरकत अशी आहे अध्यक्ष महाराज.
दादा घ्या, हा दादा, दादा बोला, दादा बिल घ्या,
माझी ओ बाळासाहेब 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 बाळासाहेब, मी अध्यक्ष महोदयांना विनंती करतो की ही सगळी बजेटच्या बाहेरची चर्चा जी आहे सगळ्यांचीच, ती जरा अशी बाजूला ठेवा. उद्या अभ्यास करा, योग्य ते ठेवा, अयोग्य ते काढा.
योग्य तो निर्णय घेऊ.
महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र सॉरी
माझी आपल्याला विनंती आहे की जो महत्वाचा विषय होता त्याच्या व्यतिरिक्त जी काही चर्चा इथं झालेली आहे ती सगळी रेकॉर्डवरून काढून टाका, सगळी काढून टाका, कुठलीही ठेवू नका.
ठीक आहे,
आणि आता काय दादांना बिल मांडायचं, यांना बिल मांडायचं, माझी विनंती आहे, विरोधी पक्ष नेत्याला पण विनंती आहे की 7:30च्या ऐवजी थोडंसं वाढवा, ते 2 बिलं होईपर्यंत हे आणि हे. आणि एक आमचं निवेदन आहे ते 5 मिनिटात येत आहे.
नाही नाही, माननीय अजितदादांची सूचना मान्य.
दादा दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, दादा एक मिनिट.
ओ अध्यक्ष महोदय, हा
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. दादा बिल घ्या उद्या.
जितेंद्र जी, जितेंद्र जी डेट तय करेंगे, शिवाजी पार्क के मैदान में स्टेज लगाएंगे और चर्चा होने दो.
दादा बिल घ्या, दादा बिल घ्या,
हा, काहीतरी काढायचं माझं नाही. हे सगळंच काढा, हे काढा, हे काढा, हे काढा.
दादा बिल घ्या. दादा विषय नको आता. दादा दादा बिल घ्या. आव्हाड साहेब उद्या,
एक्सेप्ट शिवाजी पार्क ठरलंय, शिवाजी पार्क ठरलंय.
आव्हाड साहेब
हे बघ जितेंद्र आव्हाडांच्या आता जितेंद्र आव्हाडांनी चॅलेंज स्वीकारलंय, बघूया.
दादा बिल घ्या. चला बिल घ्या.
महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक